कारण की जनतेचा फार उत्साह आहे. आम्ही ज्या जातो तिथं प्रतिसाद खूप भेटतो आहे आम्हाला. चारी तिघी उमेदवारांना खूप उत्साह दिले जातो आहे. कारण की आम्हाला जिथं जाऊ तिथं प्रोत्साहन भेटतो की तुम्हीच येणार वा निवडून, असं तिघी उमेदवार निवडून येणार असं सांगण्यात येत आहे.
निश्चितच दुसरे उमेदवार आता नितीन आहेत. नितीनजी, काय वाटतंय आता तुम्हाला उमेदवारी साठी तुम्ही उभे आहात, महायुतीचे उमेदवार आहात, कसा राहील मुकाबला, कसा राहील आणि शाश्वत किती आहात?
प्रभाग क्रमांक तेरामध्ये महायुतीचे तिघे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे यात शंका नाही. आणि जनतेचा ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद आणि हे मिळतो आहे त्या प त्याने जर बघितलं तर सर्व एकतर्फी निवडणूक वाटते. विरोधी पक्षात किती उमेदवार असले तरी काही फरक पडणार नाही. प्रचंड बहुमताने तिघही उमेदवार निवडून येतील.
तिघांचे जे संपर्क हे कंटिन्यू असल्यामुळे त्याचा फायदा होणार आहे.
आम्ही सोबतच प्रचार करतो आहे. बिनविरोध निवडून आलेल्या वैशाली अमित पाटील आमच्या सुद्धा त्या सुद्धा आमच्या सोबतच फिरत आहे आणि त्याच्यामुळे लोकांना एक संघ एक एकजुटीने आम्ही दिसत असल्यामुळे महायुतीला निश्चित इथे विजय संपादित होणार.
वैशालीताई काय म्हणाल?
या या सुरेखाताई या आता उमेदवार आहे, वैशालीताई बिनविरोध आले.
सुरेखाताई सॉरी, काय म्हणाल? उमेदवार आहेत, काय म्हणाल? उमेदवारी करतात विरोधात, काय म्हणाल ताई, आता उमेदवारी करतायत, कसं वाटतंय?
मला खूप छान छान पद्धतीने इथं रिस्पॉन्स मिळतोय. मी या वार्डाची आधी तेरा नंबर प्रभागाची माजी नगरसेविका पण होती. त्या त्यावेळेस माझे म्हणजे भरपूर कामं झाले आणि मी महिलांचा म्हणजे कोणाचा कामंसुद्धा व्यवस्थित केलेली आहे. कोणी मला मोबाईल म्हणजे फोन जरी केला तरी मी त्यांचे प्रत्युत्तर दिलेले आहे. त्यामुळे मला इथं चांगलीच साथ मिळाली मिळेल ही माझी आशा.
जळगाव शहरात महायुती आहे, महायुतीला जास्तीत जास्त लोकांचं
शंभर टक्के जळगाव शहरामध्ये महायुतीचे उमेदवार येतील.
ओके.
आप्पा काय म्हणाल की तुमच्या समोर जे कॅन्डिडेट आहे ते म्हणतात की मी माझे वडील भाजी विकतात, त्यांनी त्याचा प्रचार केलेला आहे, तुम्हाला काय वाटतं?
तर भाजी विकतात म्हणून कौतुक काय त्याच्यामध्ये?
अच्छा.
उमेदवार तो श्रीमंत असेल गरीब असेल त्याच्यातला काही भाग नाही. आता एकीकडे जर आमच्या बाजूने विचार केला, आम्ही संस्थांच्या माध्यमातून जनतेची मोठ्या प्रमाणात सेवा करतो. माझ्या शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून हजारो लाखो गर गोरगरीब गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही इंजिनियर बनवलं आहे, डॉक्टर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना तिथं प्रा पुढे पाठवलेलं आहे. ग्रामीण भागातले, शहरातले, ह्या शहरातले अनेक विद्यार्थी तिथं शिकलेले आहेत. आम्ही हॉस्पिटल सुरू केलं. कोरोना काळामध्ये या शहरामध्ये बेड मिळत नव्हते, आम्ही इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटल सुरू केलं आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला. जवळपास पाच हजार पेशंटचे आम्ही नेत्र तपासणी करून त्यांचे ऑपरेशन्स केले फ्रीमध्ये. अशा अनेक प्रकारच्या सेवा देण्याचं काम आपण करतो आहोत. त्याच्यामुळे हे जे कार्य आहे याला तोड नाही आहे. आणि म्हणून असं काही भाजी विकतोय म्हणून काय, मग मला तर असं माहिती पडलं भाजी विकणाऱ्याकडे सत्तावीस लाखाची गाडी कशी काय आली, सत्तावीस लाखाच्या गाडीत फिरतोय तो, आणि कुठला भाजी विकणं नाटक करणं बंद कर म्हणा बाबा, हे लोकांना सगळं समजतं. तू किती मस्ती केलेली आहे नगरसेवक असताना आणि किती खर्च करायचा आणि पार्ट्या करायचं हे सगळ्या जनतेला माहिती आहे ना. आणि सत्तावीस लाखाच्या गाडीमध्ये फिरत असताना कसला भाजीपालन काय, वडिलांचा व्यवसाय असेल तुझा काय. आणि आम्ही पण आम्ही पण पहिल्याने सा सामान्य कुटुंबातून होतो, आम्ही पण सामान्य कुटुंबातून कष्टाने पुढे आलेलो, त्यात काय.
प्रफुल्ल एक प्रफुल्ल एक साधा व्यक्तिमत्व आहे, त्यांचा अनुभव प्रफुल्लला मिळणार हे सर्वत्र दिसत आहे.
यस,
कशा प्रकारे प्रफुल्लला आशीर्वाद राहील?
असं आहे, मी सुद्धा नगरसेवक पदापासून मंत्रिपदापर्यंत गेलेलो आहे. राजकारणात समाजकारणामध्ये पस्तीस ते चाळीस वर्षापासून मी काम करतोय. प्रचंड अनुभव आहे. जनतेची कामं, जनतेचे प्रश्न आम्ही चोवीस तास सोडत असतो. प्रफुल्ल आज पहिल्यांदा आहे, जसं आज पहिल्यांदा प्रफुल्ल तसं मी एक्क्याण्णव साली पहिल्यांदा उभं राहिलेलो होतो. मला एक्क्याण्णव साली जनतेने निवडून दिलं, आम्ही डेव्हलप झालो, तसा तो पण डेव्हलप होईल. आकाशातून कोणी अनुभव येत नसतो, त्याला पहिल्यांदा उभं राहावं लागतं, मग तो एकदा निवडून आल्यानंतर त्याला अनुभव येत असतो. त्याच्यामुळे प्रफुल्लला आमची फुल बॅकिंग राहील. आमचं पूर्ण घर जे आहे आम्ही सेवा लोकांची करत असतो. माझी पत्नी नगरसेविका राहिलेली आहे, सभापती राहिलेली आहे शिक्षण समितीची या महानगरपालिकेमध्ये. आता दूध संघाला संचालक आहे. पूर्ण जिल्ह्याच्या मतदारसंघातून मिसेसला त्या ठिकाणी आम्ही निवडून आणलेलं होतं, निवडून आलेली आहे. विशाल आमचा शैक्षणिक संस्थांमध्ये रोज काम करतो, जनतेची कामं करतो. पूर्ण घराणं आमचं जनतेच्या सेवेमध्ये आहे आणि त्यामुळं प्रफुल्लला तिथं मोठ्या प्रमाणामध्ये बॅकिंग राहील. या मतदारसंघाचा विकास करताना आमचे जे चारही नगरसेवक असतील प्रफुल्ल सहित ह्या मतदारसंघामध्ये निधीची कमतरता पडणार नाही. राज्य सरकार तर आमच्याबरोबर आहेच, परत अर्थ खातं अजितदादांकडे आहे, आम्ही करोड रुपये आणू शकतो इथं, ही मोठी बॅकिंग आहे. आता एखादा अपक्ष आला त्याला कोण विचारणार आहे हो? हा फरक पडतो सत्तेमध्ये. आणि म्हणून जनतेला आमचं आव्हान आहे,
आणि पक्षाने सुद्धा हकालपट्टी केलेली.
पक्षाने अकलपट्टी केली, पक्षाचा पक्षाचा विश्वासघात केलेला आहे. त्याच्यामुळे अशा उमेदवारावरती विश्वास ठेवायचा का जनतेने हा एक विचार केला पाहिजे. आणि त्यांना मर्यादा आहेत कामं करण्याच्या वगैरे, त्याच्या पन्नास पट शंभर पट कामं आम्ही करू शकतो. आणि म्हणून जनतेला आम्ही आव्हान करतो की भूलथापांना बळी पडू नका, भावनेच्या भाषणांना बळी पडू नका आणि पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये ह्या प्रभागाचा विकास कोणते पक्ष करू शकतील याचा विचार करा, कोणते उमेदवार करू शकतील याचा विचार करा, उमेदवारांचं काम बघा, उमेदवारांचं बॅकग्राऊंड बघा.